आवाज येलो खाली कमेंट मध्ये सांगा.
पण यावर्षी आ- आषाढी एकादशी सतरा जुलै. चला त्याचं स्पेशल आज आपण व्हिडिओ करतो. का कोणती रेसिपी त्याच्यासाठी तुमका व्हिडिओ करून बघूचो लागतलो आणि parab kitchen मध्ये येऊचा लागतलो. चला
आणि ती रेसिपी बघितल्यावर एकदा तरी करून बघा आणि खाली कमेंट मध्ये तर नक्की सांगा तुम्ही केलाच की नाही. आणि बघा आतमध्ये सॉफ्ट पोकळ ह्याचा आवाज इलो तर खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. सेम टू सेम जो आपण ह्याचो करतो ना उडदाच्या डाळीचो तसंच लागता हो, पण ह्या उपासाचो
मस्त असे वरईच्या तांदळाचे मेदू वडे तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा सांगा.
वेगळा काहीतरी. दरवेळेला खिचडी, पेज, साबुदाणा वडो,
कंटाळा इलो नाहीतर काय.
वेगळा काहीतरी असला तर सगळी आवडीन खातो. आज उपवासाचा काहीतरी वेगळा खाऊ गावता. आता जे रेसिपी करणार आहोत त्याच्यासाठी मी घेते एक वाटी भगर. ही बघा, ही आपल्या कुठल्याही वाण्याच्या दुकानात गावता. आणि आता उपवासाचे सीझन तर आता आता इले असतील, म्हणजे वरीचे तांदूळ, त्याका भगर सुद्धा म्हणतात. त्याच्याबरोबर ह्या एक वाटी ताक घेतलंय, शेंगदाण्याचा कूट भाजून वगैरे करून घेतलेला दोन चमचे, सुक्या खोबरा घेतले किसून दोन चमचे, जिरा एक चमचा, एक बटाटो उकडून आणि हिरवी मिरची बारीक चिरून. आणि ह्या काय तर ह्या हा आपल्या साबुदाण्याचा पीठ मी मिक्सरला असे साबुदाणे वाटून घेतले. ही आता भगर आपण आधी धुवून घेऊया स्वच्छ, जसे आपण तांदूळ धुतो ना तसेच. आता मी काय करते, पडूची असतात तर आपल्या भांड्यातच पडत ना, म्हणून तरी पण आपली हात न लावता बघा या भगरचं पाणी सगळं मी गाळून घेते. डायरेक्ट बेसिंग खाली नळाखाली गेला तर ती पडतली, मग ही आयडिया बरी. अशी मी धुवून घेतलंय दोनदा. मी आता एक पॅन घेतलंय, आपला भांडा घेतलाय. आता ह्या वाटीभरच मी भगर घेतलेली आहे, तर तेवढीच वाटीभर मी पाणी घेतलंय. आता त्या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, उपासाचा मीठ, आता ह्या चवीनुसार मीठ, ह्या आपला सेंदव मीठ आणि त्याच्यानंतर पाणी जरा जरा गरम होता, मी बारीक गॅस केलेला आहे, भांडा तापला तसा. आता बघा पाण्यात हळूहळू उकळी येऊक लागली. फक्त लक्षात ठेवायचा, ज्या वाटीचा प्रमाण घेतलास त्या प्रमाण व्यवस्थित घ्या, अचूक. जरा वर खाली झाला की रेसिपीचा वेगळाच काहीतरी होतला. आता गॅस मोठी करून आपण ह्यो भरीचो तांदूळ तो चांगलो शिजून घेऊया.
आता पाणी आणि भगरीचे तांदूळ घातल्याबरोबर वरीचे आपण आता घालूया ही एक वाटी ताक. प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा, नाहीतर आपल्या रेसिपीचा वेगळा काहीतरी होतला. तर ह्याचा प्रमाण म्हटलं तर एक वाटी आपण वरीचे तांदूळ घेतले तर एक वाटी पाणी आणि एक वाटी ताक, हे तिन्ही प्रमाण सम घ्यायचा, मग रेसिपी व्यवस्थित होतली. आणि बाकीचं साहित्य चवीनुसार आपण आवडीनुसार घालू शकतो. आता मी ह्या एक एक चमचा जिरा जर भाजून जर असा क्रश करून घालायचा, मग आपल्या रेसिपी जर तुम्ही उपासात खात असाल तर नक्की घाला. तसा उपासाचा शाही जिरा सुद्धा गावता. आता मी ठेवते झाकण आणि वरीचा भात आपण नेहमीच्या भाताप्रमाणे शिजवून घेऊ. चला आता आपल्या ही रेसिपी आणखी पुढे काहीतरी त्याचा करूचा, मग आता कितपत भात शिजला तो बघूया. मस्त सगळा एक वाटी पाणी आणि ताक जो होता आता सगळा आपल्या वरीच्या भाताने शोषून घेतला ना, या बघा. आणि सुगंध पण छान येता. ह्यो झालो काय सरोज, जिरा राईस, वरी जिरा राईस.
हम्म, जिरा राईस. हा, असं पण खाऊ शकता तुम्ही.
<laughs> मीठ घातला, जिरा घातला आणि काय पाणी ताक.
हा चालेल, म्हणजे ताट.
चला आता हे आपण गॅस बंद करूया आणि हा पीठ खाली काढून घेऊ. हे बघा, हे आता आपण एका परातीत काढून घेऊया. हम्म, भार्गवला मम्मम वाटतोय त्याचा भात एक वाटीच्या मानाने बऱ्यापैकी फुलला, म्हणजे मला वाटतं तीन वाट्या तरी आसपास झाला ना हा भात.
हम्म, आता ह्याचे किती रेसिपी वडे होताले ते बघूया.
आता ह्या आपला गरमचा दोन चमचे सुक्या खोबरा जो मी किसून घेतलेला आहे, बारीक बारीक किसणीने किसून घेतलाय. तुम्ही मिक्सरात लावलास तरी चालत. त्याच्यानंतर ह्यो आपलो शेंगदाण्याचो कूट दोन चमचे, ही हिरवी मिरची बारीक चिरून आणि हे आपल्या साबुदाण्याचा दोन चमचे पीठ मिक्सरला वाटूनच घेतलेला आहे मी. आणि ह्यो आता बटाटो उकडून घेतलेलो तो आता करूया त्याच्यात किसून किसून घालूया. बटाटा पूर्णपणे मी किसून घेतलाय. आता हे आपलं गरम आहे, थोडंसं निघू दे तोपर्यंत आपण तिथे कढई तापत ठेवूया, जे आपल्याला तेल लागणार आहे. तुमका कोणता तेल घ्यायचा आहे तर काय काय लोक शेंगदाण्याचा तेल उपासात आवर्जून वापरतात. आपण रोज जा वापरतो खाऊ ता तेल वापरला तरी चालतं, कारण ता फुलांचा किंवा फुलांच्या बियांचा असाच असता, ता उपासात चालतात. थोडं गरम आहे, मी आता हे पसरून ठेवतोय असा, पण सुगंध छान येतात ज्याच्यात मिरची वगैरे गेली ना आणि शेंगदाण्याचा कूट, सुगंध भारी. माका पाण्याचा हात लागतो म्हणून मी ज्या ताक घेतलेले ना त्याच्यातच पाण्याचा हात घेतोय असं असा शिवरून शिवरून एका हाते मी मळून घेते.
थोडासा घट्टच पीठ आहे ना.
हम्म, हे असं एका हातीन मळत आलं ना की आपल्या परातीत जास्त किचाट आणि होत नाही आणि आपला हात पण भाजत नाही. मध्ये सहसा पीठ गरम असतं. आता हे पीठ मळून झालं. या बघा, मी थोडा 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 पाणी लावून ह्या असा परत घ्यायचा आणि गोळो घ्यायचा. पीठ व्यवस्थित असा मळून घ्यायचा. आता मी एकटाई करूनच ठेवलंय, तरी पण आत एक अजून गरम लागतात. मग काय करायचा, एवढं गोळं घ्यायचो, पाण्याचा हात घ्यायचो आणि ह्यो गोळं आपल्या हातावर चांगलं गोल करायचो गरगरीत. हे बघा असं पाण्याचा हात आवर्जून घ्यायचो हा. आणि ह्यो जर असं प्रेस करायचो आणि मध्ये असा ह्या बोट पाणी घालून परत जर वाटतं आपल्या क्रॅक जाता तर परत हातावर जर असा पाणी घ्यायचा आणि गोळं असं रगडायचं. चांगलं रगडलास ना तसा पीठ चांगला मळून घ्यायचा. परत एकदा मी प्रेस करून परत बघितलंय, पाण्याचा बॉट घेतलाय आणि ह्या असा हे बघा आता क्रॅक गेलो नाही. आणि ह्यो आपलं वडो मी खालून वरून असा बोट चांगला फिरवून घेते, आपलं वडो तयार झालं. आता आम्ही असेच हे सगळे वडे करून घेते. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, माझे माहेर माझे माहेर आ माझे माहेर पंढरी. बोल्या पुंडलिकनाथ विठ्ठल महाराज की.
जय. उभे राहिले की नाही आपल्या डोळ्या सगळ्यांच्या डोळ्यांसमोर विठ्ठल रखुमाई.
आता आपण हा एक एक वडा सोडून घेऊया. तीनच घातलाय, बघूया आता चिटाकतं की काय होतं ते.
हो हो
तेलाची उसळी थोडीशी कमी झाली की आपण तो वडो परतून घेऊया. हे बघा मस्त फुगलो. आता उलटून पालटून आपण हे चांगले तळून घेऊया दोन्ही बाजूने. चला आता चांगले दोन्ही बाजूने आलटून पलटून मी परतून घेतलंय. आता तीन घातलंय खरे, पण येतात काय बघूया झाऱ्यात. आहा काय कलर इलो. आता टिश्यू पेपर आहे म्हणून आवाज आला नाही, पण ह्याचा आवाज येणार व्यवस्थित.
मम्मा बनवलाय. भार्गव आता याच्यात फिंगर घालणार आणि खाणार. भार्गवचा उपास आहे आमच्या वारकऱ्याचा. आता काय झाला, मेदू वडे तर केले, तर म्हटलं आता जरा वेगळा काहीतरी पोरग्यांका व्हाया ना, आणि एखाद दोन रेसिपी जास्त असते की तुमका पण बरा ना.
आणि पूर्ण दिवसाचा उपास ना,
पूर्ण दिवसाचा उपास. मग ह्या पीठ असा मळून जर तुम्ही फ्रीज मध्ये ठेवलास नावाबंद डब्यात तर तुमका व्हये तेव्हा तुम्ही करू शकता. आता एक वाटीचे भरपूर सारे झाले, म्हणजे एखाद दुसऱ्या दोन माणसांचा जो उपास असाल तर भरपूर हो झाले. पण जाडीचा ठेवलाय, वरीचा पीठ असल्यामुळे कडेने क्रॅक जातलोच, तरी गोल इलो किती मानाने. आता सुरी घ्यायची आपण, असे हे काय बोलतात आता हे का
काप देऊया, काप सुरीने.
काप बोलूया, फिंगर चिप्स बोलूया. एक्स्ट्राचा कडेचा काढून टाकायचा आणि ह्याचे दोनच भाग करतोय मी. टाकायचा म्हणजे त्याचे वडे करायचे. हा, कडेकडेने उचलूया, मध्येच नको. पोलपाटाक तेल लावलं असताच ना तर पटकन होते हे बघा. चला आता आपले हे फिंगर चालले तेलामध्ये.
साबुदाणे असल्यामुळे व्हायचं दिसतं.
साबुदाण्याचा पीठ हा, पण ह्याच्यात माका वाटतं आपण हा पीठ शेंगदाणा घातलं ना.
हो पी
एक एक घाणू मी तळून घेते आणि बाकीचे ठेवलंय. थोडीशी उसळी कमी झाली की आपण झारू घालायची, नाही तर कवळे म्हणतात तुटतात ना ते, म्हणून आपले हा.
हम्म कुस्करतले कवळे.
हम्म. आता हे अरतून उलटून पलटून मस्त तळून झालेत आपले, मस्त वाटतात बघा. हे बघा, आवाज येलो खाली कमेंट मध्ये सांगा किती कुरकुरीत, आणि बघा आतमध्ये सॉफ्ट पोकळ. आता आपलं वडो, ह्याचा आवाज येलो तर खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. आता दाखवू, हा भारी. चला आपली उपासाची थाळी आता, नाही तर त्या म्हणीप्रमाणे होतला, एकादशी दुप्पट खाशी.
अशी उपासाची थाळी होता पण झटपट. आणि आषाढी एकादशीचा उपास कसं पूर्ण दिवसाचा असता ना, हम्म
दुसऱ्या दिवशी सोडूचो असता तो पण कधी, जेव्हा तुम्ही करतलाच तेव्हा.
तेव्हा त्याच्यामुळे काय ह्यो पोटभरीचो नाश्तो.
नाश्तो नाश्तो म्हणा, फराळ म्हणा, नाश्तो कसलो फराळ, उपासाचो फराळ,
हा फराळ. आणि ह्याने ह्यो ह्या प्रमाणात तुम्ही केलात तर तीन चार जण व्यवस्थित खातले.
पोट भरीचा फराळ करतले. असं मस्त गोड दही घ्यायचा आणि वडा घ्यायचा. शिवाय तुम्ही चटणी सुद्धा नारळाची वाटू शकतास वेळ असत तर.
आणि असं खावचं दाखवा.
सेम टू सेम जो आपण ह्याचो करतो ना उडदाच्या डाळीचो तसोच लागता हो, पण ह्यो उपासाचो.
मस्त असे वरईच्या तांदळाचे मेदू वडे तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा सांगा. आणि ह्याच्यामध्ये मस्त बाइंडिंगसाठी आपण काय घातलो, बटाटो. बटाटो घातलो की चव पण भारी येता आणि क्रिस्पी होतात.
वडे खूप क्रिस्पी होतात आणि आतमध्ये पोकळ सुद्धा होतो.
हम्म. आणि साबुदाण्याचं पीठ जा त्याने सुद्धा क्रिस्पी होतं. असे हे आपले मेदू वडे तयार झालेले असत आणि हे त्याच्यासोबत फिंगर्स आणि माझ्यासाठी एक तर वेलचीचा केळा आणि या गोड दही. काय तुमका सांगाक नको, चटणी होई तर चटणी सुद्धा करा आणि मस्तपैकी ताव मारून दिया. पूर्ण दिवस तुमका नक्की भूक लागायची.
नाही फराळ असो हयो, फराळ होयो तर असो हयो.
हा <coughs> माझा आवाज बरा
आणि तुम्ही काय केलास आषाढी एकादशी काय करतलास तायो सांगा. साबुदाणे भिजत घालू विसरलास तर ह्यो पटकन होतलो झटपटीत आणि होतलो पण मस्त क्रिस्पी.
हा. आणि रोज रोज साबुदाणे वडे नाहीतर साबुदाणे खिचडी खाऊन कंटाळा येतो ना. आता तर आषाढी एकादशी गेल्यानंतर तर श्रावण महिना लागतो ना, तेव्हा तर सोमवार, श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार, असे श्रावणी गुरुवार, असे किती सारे हा उपासाची अशी मोठी हा मोठी अशी लिस्ट येतली.
नागपंचमी, <laughs> गोकुळ अष्टमी तो पण दिवसभराचो
आणि आपलं गणपतीच्या अगोदर हरतालिकेचो उपास, तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा उपवासाचे मेदू वडे. आणि हे आणि ही रेसिपी कशी वाटली ती खाली कमेंटमध्ये सांगा.
आणि फिंगर्स.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमका काय काय रेसिपी होई ती नक्की सांगा.